यार वर याच्यात आहे.
खाली की नाही आटोळी?
सायकल अंगावर घेऊन पडशील, तुला म्हणलो बा सायकल एखादा बाजूला ठेवू.
ए आरू चल, आमच्या आरूला सायकल आणलेली आहे. काय आहे ते सायकलची? चल. काय हो, दरवाजा बंद केला जाय, दरवाजा बंद केला.
तिला बोर आणून दे खाली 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 बोर जा, फेकून दे बाई, फेकून दे तिकडं. आता बोर तिकडं जाय जाय रे, तिला घेऊन बोर आण जाय.
आम्ही बोरं आणायला चाललो. आरू आम्ही बोरं आणायला चालली. येतो मान तर बोरं हाते आमची. ए आरू बोरं घे येच. आम्ही आमची आरू बोरं इथं आलेली आहे. इथं बोरं कुठला बोरं ये हे घे. यार बोरं याच्यात आहे. हा, खायली बी याच्यावर खायली न बोरं येत आहे.
चला आता घराकडे, चला घराकडे या या, एक म्या द्या, या घराकडे या, चला चला. इथं आम्ही गाई जातो. अरे ये, अरे पटपट ये. आमची मा बोर दे बरं. मग दुसरं बोर देतो, ते बोर गद्दा होतं. बी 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 काढ, बी बी. ये या, अरे पटपट ये. ये ये या, अरे अरे तिकडे कुठे? हा ये ये, अरे ये ये तर मान काय दोन दिले.
ए आरू, ये इकडे.
खाली की नाही आटोळी?
शासकीय स्त्री रुग्णालय वसमत येथे काही कामानिमित्त गेलो होतो आणि तेथून पुन्हा वापस आलो. शासकीय स्त्री रुग्णालय वसमत सर्व सुविधांनी युक्त आहे. साफसफाई, स्वच्छताचे योग्य काळजी घेतलेली आहे प्रशासनाने आणि वसमतच्या एकदम बाहेर असल्यामुळे शांत वातावरण आहे. रुग्णांना काही त्रास होत नाही बाहेरच्या आवाजाचा, गोंगाटाचा. आणि मुख्य रस्त्यापासून सुद्धा अर्धा किलोमीटर थोडं लांब आहे. वसमतमधील काम झाल्यानंतर परत पुन्हा घराकडं. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा व्लॉग? तर नक्की सबस्क्राईब करा विवेक प्रिया VIP व्लॉग्सला. तर धन्यवाद, भेटूया पुढील व्लॉगमध्ये. धन्यवाद.